पुण्यातील विमाननगर परिसरामध्ये असणाऱ्या फिनिक्स मॉलला आज दुपारी आग लागल्याची घटना जी आहे ती घटना घडल्याचं पाहायला मिळालं होतं. फिनिक्स मॉलमधील तिसऱ्या मजल्यावर असणारं जे हॉटेल आहे, ज्या हॉटेलला आग लागल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्या हॉटेलला आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे ही आग विझवण्यात जे आहे ते यश आल्याचं पाहायला मिळतंय. अग्निशमन दलाच्या जवानांकडून जे आहे ते शर्थीचे प्रयत्न करत ही आग जी आहे ती विझवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी 3 एअर कूलर आणि 5 अग्निशमन दलाची वाहनं जी आहेत ती वाहनं या ठिकाणी बोलवण्यात आली होती. अग्निशमन दलाच्या तत्परतेनं ही संपूर्ण आग जी आहे ती आग विझवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा जो फिनिक्स मॉल आहे, या फिनिक्स मॉलवर असणाऱ्या तिसऱ्या मजल्यावर एक रेस्टॉरंट होतं, जे रेस्टॉरंट कोविडपासून पूर्णपणे बंद होतं. त्या रेस्टॉरंटला जे आहे ते आज अचानक आग लागल्याचं पाहायला मिळालं आणि त्या आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांना जे आहे ते यश आल्याचं पाहायला मिळतंय. 5 अग्निशमन दलाची वाहनं आणि 3 एअर कूलर जे आहेत ते अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ या ठिकाणी बोलवलेले होते. हा संपूर्ण मॉल जो आहे तो मॉल रिकामा करण्यात आला आणि त्यानंतर मग अग्निशमन दलाच्या जवानांकडून आगीवर नियंत्रण जे आहे ते मिळवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हा संपूर्ण वर्दळीचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये आग लागल्यामुळं अर्थातच हा फिनिक्स मॉलही मोठ्या प्रमाणावर गजबजलेला असतो नेहमी आणि त्यामुळे ही आग लागल्यामुळे जे आहे ते कुठेतरी भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं. मात्र अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळं, अग्निशमन दलाच्या जवानांच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात जे आहे ते यश आल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
आपको इधर से करके कुछ होगा नहीं, आपको मैं बता रहा हूँ, इन्वॉल्वमेंट आपको उधर से रहेगा, है ना? इधर से भी रास्ता है क्या? इधर से टीम है ऑलरेडी, फायर ब्रिगेड की टीम है, आप उधर से जाइए.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.